दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष सरायत गुंडाचे अपहरण करत पाच जणांनी त्याची निर्गुण हत्या केली पंचवटीतून सुरू झालेला हा थरार मोखाडा भागात जाऊन संपलाय या प्रकरणी पंचवटी पोलिसांनी अपहरणासह खुनाचा गुन्हा दाखल केला आहे तर युनिट या हत्या मुख्य सूत्रधारास अटक केली आहे संदेश चंद्रकांत काजळे वय पस्तीस वर्ष राहणार विजयनगर सिडको असे मृत झालेल्या युवकाचे नाव आहे या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना गुन्हे शाखा युनिट एक च्या पथकात संशयित स्वप्नील उनवणे याची माहिती मिळाली तो एका सिल्वर रंगाच्या विना नंबर प्लेटच्या इको वाहनामध्ये त्र्यंबकेश्वर परिसरात फिरत असल्याची माहिती कळाली वरिष्ठ निरीक्षक अनिल शिंदे यांच्या सूचनेने पथकाने खात्री करून त्र्यंबक परिसरात सापळा रचला होता तेव्हा इको गाडीसह स्वप्नील दिनेश उनवणे वय तेवीस वर्ष राहणार ओमसाई निवास निमाणी बस स्टॉप समोर राजवाडा पंचवटी यास ताब्यात घेतले या गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने साथीदार रणजित आहेर राहणार राजवाडा पंचवटी नितीन उर्फ पप्पू चौगुले राहणार ड्रीम कॅसलच्या मागे पंचवटी व इतर दोघांनी मिळून संदेश काजळे यास दिनांक दहा रोजी रात्री बारा वाजता बळजबरीने याच इको गाडीत बसवून रंजित आहिर व नितीन चौगुले यांनी कोयता व लोखंडी रॉड मारहाण करून जखमी केले त्यास जिवे मारून मोखाडा परिसरात जाळून टाकले संशयितांकडून चार लाख रुपयांची एक सिल्वर रंगाची इको चारचाकी जप्त केली आहे इतर चार जणांचा शोध पंचवटी व गुन्हे शाखा युनिट एक चे पथक घेत आहे या घटनेने पंचवटी व सिडको भागात खळबळ उडाली आहे काजळे गुंडच काजळे यांनी काही वर्षांपूर्वी दोघा डीजे वादकांना मारहाण करत सिगारेटचे चटके दिले होते वाढदिवस सुरू असताना मद्याच्या नशेत त्याने इतर नऊ जणांसह या वादकांचा लैंगिक छळ करून मारहाण केली होती यानंतर तो फरारही झाला होता ग्रामीण पोलिसांनी त्याला व इतरांना अटक केली होती यानंतर संशयित जामिनावर होते प्रवीण सुरुडे दक्ष न्यूज नाशिक